राज्यात लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर Love Jihad आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. ही समिती राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून Love Jihad, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, राज्यात लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आता Love Jihad आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी एक कायदा करण्यात येणार आहे आणि यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती सुद्धा यासाठी गठीत केली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, Love Jihad विरोधी हा कायदा जो आहे इतर नऊ राज्यात होता आणि आता तो महाराष्ट्रात सुद्धा लागू होणार आहे. नेमका हा कायदा आहे काय आणि या कायद्याची गरज महाराष्ट्रात का पडते?
जोडीवाला भेटतो काय?
सागर, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? तर राज्यात लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर Love Jihad आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी एक विशेष कायदा करण्यात येणार आहे आणि यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती सुद्धा गठीत केली आहे आणि ही समिती राज्यातल्या सध्याच्या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करेल आणि Love Jihad, फसवणूक आणि बळाचा वापर करून करण्यात आलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवेल. पुन्हा आपण आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे जाऊयात. सागर, राज्यात Love Jihad आता जे लागू होणार आहे ते इतर नऊ राज्यात आधीपासून लागू आहे आणि आता महाराष्ट्रात सुद्धा लागू होत आहे. नेमका Love Jihad विरोधी हा कायदा आहे काय आणि या कायद्याची महाराष्ट्रात गरज काय पडते?
महाराष्ट्रात नाही तर देशामध्येच Love Jihad हा मुद्दा गेल्या काही कालावधीमध्ये प्रचंड गाजतोय. प्रामुख्याने जिथे हिंदू आणि मुस्लिम मध्ये विवाह पद्धती ज्या होत आहेत आणि तिथे कालांतराने आंतरधर्मीय विवाहानंतरनं जे तेढ तयार होत आहेत आणि त्यानंतर एकमेकांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या जातात. विशेषतः हिंदू महिलांची फसवणूक, तरुण मुलींची फसवणूक फार मोठ्या प्रमाणावर होते असा एक सूर हिंदुत्व संघटनांचा आहे आणि त्याच्यामध्येच भाजपच्या नेत्यांनी राज्यातल्या काही मागणी केली गेली आहे की राज्यात सुद्धा आता Love Jihad सरकार Love Jihad विरोधी कायदा केला गेला जावा. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आता पावलं उचलताना दिसून येत आहेत. राज्यात पोलीस महासंचालकांच्या अंतर्गत एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये राज्याचे गृह विभागाचे सचिव, विधी विभागाचे सचिव, महिला व बालकल्याण विभागाचे सचिव असे वेगवेगळ्या विभागाचे सचिव या समितीसाठी एक ड्राफ्ट तयार करतील आणि राज्यामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये विशेषतः पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आणि जर मुंबई एम एम आर रिजन मध्ये विचार केला तर वसई विरार असेल किंवा भायखळा असेल किंवा काही असे मुस्लिम बहुल भाग आहेत की अशी ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लव जिहादच्या घटना गेल्या काही कालावधीमध्ये समोर आलेल्या आहेत. मालेगावच्या सारख्या भागांमध्ये, नाशिकमध्ये काही भागांमध्ये समोर आलेल्या आहेत, नगर जिल्ह्यांमध्ये आलेल्या आहेत. या संपूर्ण राज्यांमधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये परिस्थिती काय आहे, तिथे अशा स्वरूपाच्या घटना घडल्यानंतर ज्यावेळेस आंतरधर्मीय विवाहाला कुणाचा विरोध नाही आहे, पण मुद्दामून काही विशिष्ट धर्माच्या मुलींना, तरुणींना अशा प्रकरणामध्ये अडकवलं जातं आणि कालांतराने त्यांना धर्मांतर केलं जातं आणि कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा नाहक त्रास देण्यासारखा प्रकार घडणं असेल, अशा घटना घडतायत. हे संघटित स्वरूपामध्ये कुठल्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून मुद्दामून केलं जातंय का आणि त्याला कुणाचं पाठबळ आहे का, अशा वेगवेगळ्या तक्रारी सुद्धा येत आहेत. या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाचा कायदा करण्याच्या हालचाली आता सुरू झाल्याचं दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. कदाचित तत्पूर्वीच्या या महत्वाच्या हालचाली म्हणाव्या लागतील. जर महाराष्ट्रामध्ये एक आधी येत्या अधिवेशनामध्ये या कायद्याच्या अनुषंगाने काही महत्वाच्या सूचना समितीने समोर मांडल्या तर राज्य मंत्रिमंडळासमोर त्याची चर्चा केली जाईल, विधिमंडळामध्ये या बिल आणलं जाईल आणि त्याचं कायद्यात रूपांतर सुद्धा केलं जाईल असं म्हटलं जातं.
नक्कीच सागर, जर महाराष्ट्रात हा कायदा लागू झाला तर महाराष्ट्र हे दहावं राज्य असेल हा कायदा लागू होणार. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.